आपण पाहत आहात Satyadarshan News.
रिंकू राजगुरूला अकलूज भूषण पुरस्कार. महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने राष्ट्रपती पुरस्कार विजेती अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला अकलूज भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. तिला पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात येणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी दिली. महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने सहकार महर्षीच्या विचारांचा वारसा जपणारे लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या प्रेरणेने राम मंदिर परिसरात या वर्षीपासून अकलूज फेस्टिवल हा उपक्रम सुरू केला आहे. अकलूज हे गाव शहराच्या बरोबरच संस्कृती आणि परंपरेचे माहेरघर आहे. सांस्कृतिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने अकलूज फेस्टिवलमध्ये या वर्षापासून दरवर्षी महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने अकलूज भूषण हा पुरस्कार देण्यात येणार आहे. हा पुरस्कार कला, क्रीडा, आरोग्यसेवा, उद्योग, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान आणि समाजसेवा आदी क्षेत्रात केलेल्या विशेष योगदानासाठी दिला जाणार आहे.
नमस्कार. नमस्कार म्हणायचं असतं परत. दादांचे आणि तुमचे खूप आभार की मला इथे तुम्ही आज बोलवलं आणि हा पुरस्कार देऊन सन्मानित करताय. खरं तर खूप सारे पुरस्कार मिळाले, पण आपल्या गावात आणि आपल्या लोकांनी पहिल्यांदा असं कौतुकाने बोलवलंय, तर त्याचा जास्त आनंद होतोय मला. आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस पण तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा. Thank you.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.